इंडिया आघाडीच्या वतीने मोदी सरकार विरोधात जोरदार निदर्शने कोल्हापुरातील बिंदू चौक येथे इंडिया आघाडीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात येत आहेत भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते मोदी सरकारच्या वतीने संपूर्ण देशभरात दडपशाही केली जात असल्याचा आरोप इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आलाय संसदेमध्ये देशातील महत्वाच्या विषयांवर चर्चा न करता मोठ्या प्रमाणात खासदारांचं निलंबन केल्याच्या निषेधार्थ मोदी सरकारचा निषेध नोंदवण्यात येतोय चले जा, चले, जा। चले जा। इंडिया आघाडीच्या वतीनं आयोजित आजची निदर्शन या निदर्शनासाठी उपस्थित इंडिया आघाडीतील सर्व पक्षाचे प्रमुख सर या जिल्ह्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला घटना मिळाली महात्मा गांधींच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळालं परंतु एका बाजूला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याचा गळा जपण्याचं काम विद्यमान सरकार करताना आपल्याला दिसते ज्या लोकशाहीचं मंदिर म्हणून लोकसभेकडं संपूर्ण जग बघतं त्या मंदिरामध्ये आज तरुणांना आंदोलन करण्याची वेळ या देशामध्ये काय येते याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी त्याची चर्चा लोकसभेमध्ये घडवून जी जे आयुध घटनेला दिलेले आहेत खासदार आमदारांना विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये बोलण्याची त्या बोलण्याचा अधिकार हरवून घेण्याचं काम विद्यमान सरकार करताना पाहत हे निलंबन फक्त बोलू न देण्यापुरतं मर्यादित नाही परंतु पुढच्या दिवशी दोन दिवसानंतर वारकरसाहेब जे तीन कायदे या देशामधले पारित झाले त्या कायद्याची गरज खऱ्या अर्थाने भाजपला विरोधकांना दाबण्यासाठी पाहिजे होती त्या कायद्याची चर्चा होऊ नये म्हणून या दीडशेवर खासदारांचं निलंबन झालेलं हे निलंबन करत असताना हे कायदे जे काय विरोध आहेत आज एका बाजूला सरकार विरुद्ध कुठला शब्द बोलला त्या माणूस आज जाऊ शकतो या पद्धतीचा कायदा आज या देशामध्ये दे झालेला ज्या पद्धतीनं अनेक कायदे देशहिताचे नसून देशहिताविरोधात असणारा हा कायदा आहे आणि म्हणून या खासदार निलंबनाच्या मागची पार्श्वभूमीच आहे की हे कायदे संमत करून पुन्हा एकदा देश हा हुकुमशाहीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न विद्यमान भाजपचं सरकार करत आहे आणि म्हणून इंडिया आघाडी म्हणून आज आम्ही सगळ्यांनी त्याचा निषेध करायचं ठरवलेलं आहे जे खासदारांना निलंबन केलेलं आहे ते खासदार त्यावेळेस लोकसभेच्या बाहेर बसलेले त्यांना पुन्हा आत घेऊन चर्चेला बोलवा अशी आमची मागणी सगळ्यांची त्या ठिकाणी होती चर्चाच करायची नाही एकतर्फी कारभार करायचा मग निवडणुका घेता कशाला हा प्रश्न महत्वाचा मग निवडणुका पाहिजेतच कशाला विरोधाच्या बाजूला माणूस असताच नये या भूमिकेतून हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आपण सगळे मिळून त्याचा निषेध करूया आणि येणाऱ्या भविष्यकात जी जी संकट येतील ती कोरोनाच्या संकटावर लोकशाही वाचवायसाठी संविधान वाचवायसाठी उद्या कदाचित या देशामधली लोकशाही वाचली नाही तर तो, तो आयात पंतप्रधान पदाचाही ठराव या लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये होऊ शकतो याला वेळ लागणार नाही याला वेळ लागणार नाही आज हे बोलायचं स्वातंत्र्य ऐतिहासिक बिंदू चौकात आपल्याला आहे आज कुणाची परवानगी लागत नाही मला आज एखादा मुद्दा मांडायचा असेल तर मी इथे एकटा येऊन बोलू शकतो ही लोकशाही देशाला मिळालेले आहे की टिकवायचं काम येणाऱ्या आपल्याला करावं लागेल आणि म्हणून या घटनेच्या विरोधात आम्ही सर्व पक्षीय आमदार असतील सगळ्या पक्षाचे प्रमुख असतील आम्ही सगळे निषेध करतो सोशल मीडियावर देखील याच्या संदर्भात बोलण्याचं काम आपण केलं पाहिजे शंभर गोष्टी काही ठिकाणी सत्य असत्य सांगितलं की ते सत्य वाटायला लागतात आणि म्हणून सोशल मीडियावर देखील आपण बोललं पाहिजे आता एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमात गेलं की बाहेर आता पत्रकार वाटायचं काम चाललं म्हणजे एखाद्या लग्नात गेलं तरी बाहेर आता दोन तीन आमच्या भगिनी पत्रक देतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार चाला आणि म्हणून या सगळ्याला एक वैचारिक शाहू महाराजांचीही भूमी आहे वैचारिक लढा येणाऱ्या भविष्यकात देण्याची भूमिका आपण सर्वांनी घेऊया ह्या खासदारांच्या निलंबनाचा आम्ही सगळे कोल्हापूरकर शाहू महाराजांची भूमी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो